महाराष्ट्राचा बिहार करू नका. आई ग, काय लावणीची दशा झाली नाही? काय आजकालच्या मुली लावणी करतात? ही काय लावणी आहे? अहो मग काय आणि कशी आहे खरी लावणी? ही आहे का खरी लावणी? नाही ना? मग कोण सांगणार खरी लावणी काय ते? मी सांगणार खरी लावणी काय ते. खूप चर्चा करून झाल्या, खूप तर्क लावून झाले, आता वेळ आहे ACTION घेण्याची. ACTION घेणं म्हणजे कुणाची कंप्लेंट करणं आहे का, किंवा त्या मुलींना ट्रोल करणं आहे का? तर नाही, याने काहीच होणार नाही मला माहिती आहे आणि त्यांना त्याचा फरकही पडत नाही. उलट त्या जास्त फेमस होतात आणि चुकीची लावणी लोकांपर्यंत पोहोचते. मग आपण काय करू शकतो? खऱ्या लावणीला सगळ्यांसमोर आणू शकतो. पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळेल. आत्ता वेळ आली आहे माझ्या सोशल मीडियाच्या ऑडियन्सला खरी लावणी दाखवण्याची आणि शिकवण्याची सुद्धा. लावणीचे बेसिक्स, लावणीच्या कोरिओग्राफीज, इतिहास, प्रकार, खऱ्या लावण्यवती कोण होत्या, खऱ्या सम्राज्ञी कोण होत्या आणि बरंच काही. या सगळ्याच मुद्द्यांवरती मी व्हिडिओज बनवणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग तयार व्हा, कारण अस्सल लावणीवर पडणार सगळ्यांच्या नजरा. मी लावण्यवती Kanchi Shinde करते तुम्हाला मानाचा मुजरा.